पदासाठी उमेदवार आम्ही बदलला आहे प्रथम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना वंदन करतो तसेच आमचे लाडके आमदार आदरणीय अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज तरी भाजपासाठी काम करूचो आहे आज मी भाजपाच्या अधिकृत म्हणणार नाही परंतु अधिकृत उमेदवारी आज भाजपमधनं मी दाखल केलेली आहे खरं तर बरेच दिवस झालं माझ्या नावाची चर्चा ती चालू होती आज तिकीट भक्तो परंतु त्यांना असल्यामुळे उघादा दिवसा शेवट आहे त्यामुळं आज मी निर्णय घेतला आमच्या नेत्यांच्या आदेशानुसार आज मी अर्ज भरलेला आहे आणि मला खात्री आहे की कराडची जनता माझी उमेदवारी स्वीकारेल आणि पक्षा आदेश नहीं विद्यापति व्हाट्सअप्रम प्रभाग क्रमांक मजी धर्मपंत्री सभागेशन शेदी अर्ज दाखिल राष्ट्रपति आज अपने भाजपा अर्ज दाखिल सरकारला माझं एकच आव्हान आहे म्हणजे जे आमचे नेते डॉक्टर प्रभाव गोपे यांनी जे काय करायचं विजन केलेलं आहे की कोपर मुख्यमंत्रमुक्त करा त्याचबरोबर मुक्त करा या अनुषंगानं त्यांचे जे काही विजन आहे त्यानुसार आम्ही त्यांच्या प्रमुख काम करणार तुम्हाला त्यांच्या विजनला आमचं काय